Shree swami samarth. जय जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या स्वामी समर्थ मराठी या चॅनलमध्ये. तर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी म्हणतात, तुमच्या जीवनात माणुसकी ही खूप महत्त्वाची आहे. माणसाला माणूस जुळणे ही एक कला आहे आणि बाळाशी मी तुला दिली आहे, त्याचा वापर कर. आपल्यामुळे कुणाचे मन दुखावणार नाही याची काळजी घे. आणि देव म्हणतात, तुझ्या संसारात लागणारी सर्व सुखसुविधा मी तुला पुरवणार आहे. जेव्हा काळजी करू नको, तू फक्त आपल्या जीवनात चांगले प्रयत्न करत राहा आणि अपेक्षा आमच्याकडून ठेवून इतरांकडून नाही. बाळा, आम्हाला माहीत आहे तुझा अगोदरचा काळ हा खूप संकटात गेला आहे. आता तुझी प्रतीक्षा लवकरच संपणार आहे आणि तुझे आनंदाचे दिवस लवकरच सुरू होणार आहे. फक्त स्वामींवर विश्वास ठेव. स्वामी सदैव तुमच्यासोबतच आहे. वैदिक ज्योतिष शास्त्रानुसार ग्रह वेळोवेळी संसार करतात आणि उदय आणि मावळतात. संपत्ती आणि समृद्धी देणारा शुक्र 29 एप्रिलच्या रात्री मेष राशी अस्त झाला आहे, ज्याचा प्रभाव सर्व राशींच्या लोकांवर दिसेल. पण 3 राशी अशा आहेत ज्यांनी या काळात काळजी घेणे आवश्यक आहे, कारण यावेळी त्यांच्या वैवाहिक जीवनात अडचणी येऊ शकतात. आर्थिक नुकसानासोबतच तब्येतही बिघडू शकेल. चला जाणून घेऊया या कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी. त्यासाठी आजच हा swami sandesh पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, भाग्यवान ठरसाल. त्यातील सर्वात पहिली राशी आहे वृषभ राशी. शुक्रांची स्थिती तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते, कारण शुक्र तुमच्या राशीचा स्वामी आहे. तसेच शुक्र ग्रह हा तुमच्या संक्रमण कुंडलीच्या 6व्या आणि 7व्या घराचा कार्यकाळ आहे, त्यामुळे यावेळी आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे.
तसेच यावेळी व्यवहारात काळजी घ्या. तसेच तुमच्या जोडीदाराबरोबर काही तणाव असू शकतो. यावेळी कोणतेही पैसे उधार घेऊ नका, अन्यथा तुमचे पैसे बुडू शकतात. त्यानंतर तुला राशीच्या लोकांसाठी शुक्राची स्थिती हानिकारक ठरू शकते, कारण तुमच्या राशींमध्ये शुक्र अष्टमात आणि स्वर्गीय घराचा स्वामी आहे. त्यामुळे यावेळी तुमची प्रकृती बिघडू शकते. ते पैसे सध्या गुंतवू नका. तसेच यावेळी तुमच्या जोडीदाराशी समन्वय राहणार नाही. यावेळी कोणतेही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू नका. 7 मे नंतर तुम्ही ते खरेदी करू शकता. तसेच यावेळी वाहन जपून चालवा, कारण अपघात होण्याची शक्यता आहे. त्यानंतर कुंभ राशी. शुक्राची स्थिती तुमच्यासाठी प्रतिकूल ठरू शकते, कारण शुक्र तुमच्या राशीच्या चौथ्या भागात स्थिर होईल. त्यामुळे यावेळी तुम्हाला भाग्य कमी मिळेल. सुखसुविधा कमी असतील. त्याचवेळी काम आणि व्यवसाय हळूहळू चालतील. तसेच यावेळी काही गोष्टींबाबत मानसिक तणाव असू शकतो. यावेळी तुमच्या जोडीदाराला बरोबर काही मुद्द्यावरून तणाव असू शकतो. यावेळी तुम्हाला प्रेम संबंधामध्ये काही चढ उतारांना सामना करावा लागतो. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.